थोडं मला बाहेर जायचं होतं म्हणून मी आज मावशांना म्हटलं चला चहा करूया अगोदर आणि नंतर बघा तुमचं कामाचं. तर त्यांना बोलवायला मी गेले आणि मला एका ठिकाणी जायचं होतं, खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून सांगते तुम्हाला काय महत्त्वाचं काम होतं ते तुम्हाला समजेल. तर माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, हाईप करा, लाईक करा, शेअर पण करा. ठीक आहे, ओके. जे फॅमिली डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे एक आजी काम करतात. त्यांचा मागं पण मी एक व्हिडिओ बनवलेला. तर त्या आजारी आहेत म्हणून मी बघायला गेले. तर आता त्या म्हणजे तशा किरकोळ एकदम झाल्यात, अशा बारीक झाल्यात. तर बरेच वर्षापासून त्यांच्याकडे त्या काम करतात आणि प्रामाणिकपणे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे त्यांना कोणच नाही, एकट्याच आहेत त्या. तर डॉक्टर त्यांना खूप छान सांभाळतात. तर मी त्यांना बघायला गेले आणि त्यांनी माझ्याशी गप्पा मारल्या. तर अशा लोकांच्या भावना काय असतात आणि चेहऱ्यावरती हास्य ठेवून ती कशी जगत असतात. चला त्यांना भेटायला जाऊ. बघा तुम्हाला आवडला तर व्हिडिओ. झाले नानी.
होय, मग येत नाही कोणाकडे. बारकी होती तेव्हा यायची नाही.
आता मोठी झाली हो.
झाले.
मग आता तुम्हाला जेवण संध्याकाळचं?
आहे जेवण. भाकऱ्या चपात्या दोन आहेत, भात आहे. मी जेवत नाही, खाऊसं वाटत झालंय.
एकट्याला खाऊ वाटतं
काय
संध्याकाळचं तुमच्या जोडीला
तापामुळं चिरमुरं खायचो, चिरमुरं बी बंद केलं आता खायचं तापामुळं.
काय करायचं?
कवा मला असा ताप आला नव्हता, कवाच नव्हता.
पाहुण्यांच्या इकडे गेला.
होय, पाणी नाही, गोळ्या नेल्या नाही, एवढं गलत झालं. गोळ्या नेल्या असत्या का नाही, मी गोळ्या नेतो दादांकडे मग.
दिवाळीला आली दीदी, दीदी आली तर तुम्हाला मला सांगा.
बरं बरं.
येणार म्हणून. हं? येशील का?
येतो येतो.
साडी घेऊ काय तुम्हाला नानी? साडी घेऊ, साडी घेऊ का तुम्हाला?
रातच्या रात येतो.
रातच्या रात येणार? साडी घेऊ का साडी?
हा.
साडी घेऊ?
साडी घ्या.
घेऊन येतो दिवाळी.
माझ्या नातीला मी फराक घेणार, पहिलंच सांगतो.
नाही, पराक नको.
नाही.
नको पराक.
नाही तर माझ्या पोरगीला आपले कपडे घेतो मी. राहून दे माझ्या.
तुम्ही कशाला काय देता?
हा?
तुम्ही का देता?
माझी पोरगी ना हो.
तुमची पोरगी आहे, आम्हाला माहित आहे.
विसरली पोरगी.
विसरली नाही हो तिला.
माझ्याकडे नंबर नाही, काय नाही. तिथं मग फोन करायची मला काय वाढदिवसाला, आता नाही करत.
तिचा फोनच खराब झालेला, पोरगी ती नवीन नाही वापरत फोन.
आमची बी सगळी नाना सुपारला आहेत विरारला.
विरारला आहेत सगळे, पण नाही, विरारला सगळे आहेत. बहिणीची पोरगी.
आता तुमची तब्येत ठीक नसती, तुम्ही एकटंच असताय घरात.
होय. मग दादा कुठं पाठवत नाही.
नानी मग दादा नाहीत पाठवणार.
बहिणी म्हणतात काम सोड. नाही बाई म्हणलं.
नको तुम्हाला एवढं सांभाळायचं, चांगलं प्रेमानं सांभाळायचं.
हां, मला कुणाचं गोड वाटत नाही काय इथल्याशिवाय.
घरातल्यासारखं सांभाळ.
आणि कुणाचं जेवण पण मला बरोबर वाटत नाही.
बरं. <laughs>
<laughs> इथे कसं खायचं आहे का नाही, तेवढं जेमतेम.
हम्म. जेमतेम.
होय, ते लोकांच्या घरात का नाही.
दीदी विचारते की तुम्हाला नानी भेटल्या होत्या का? आता माझं कशी तब्येत म्हणजे कुणाची नानी भेटल्या होत्या का म्हणून विचारते होती.
कोण? कोणी?
दीदी दीदी.
पोरगी होय? होय, कवा आलता फोन?
फोन असतोय की तिचा सारखा, विचारते ती.
असतो. म्हणा नाणीनं दसरा काढलाय.
मग मी नानीसनी साडी घे म्हणून सांगितले दिवाळीला.
दिवाळीला <laughs> बॅग आणाय सांगा मला, बॅग तिकडून.
बॅग कसली बॅग पाहिजे तुम्हाला?
होय. तिने आणलेली बॅग लय वर्ष गेली मला.
पर्स?
होय, नाही मोठी बॅग अशी.
मोठी बॅग आहे ना?
होय, कपडे गावाला गेले ते एक साडी, एक पेटीकोट.
बर.
तिने तिच्या लग्नाची साडी अजून आहे माझ्याकडे. दोन साड्या आहेत तुम्ही घेतलेल्या.
असू देतो नानी काय.
हां. कुठं गावाला जातानाच नेसतो, नाही तर नाही. गावाला कुठे गेलो का नाही.
आता तब्येत बरी नाही तुमची, आम्हाला वाईट वाटायला लागलं.
<laughs> वाटतंय बरं.
बरं वा बाबा.
आ?
बरं वा.
होय. ते ही दिलेल्या येशूच जोगेश्वरीचं ते दिलेलं ते तुटून कुठं पडलं, तिथपासनं मला बरं वाटत नाही.
हम्म. हम्म.
बापूजीचं ताईत ते माझ्या गळ्यात होतं, बरं वाटत होतं मला.
हा हा.
सांडला कुठं.
ते आता किती दिवस ते टिकणार असं आहे का नाही?
होय.
मग तुम्हाला खायला काय आणू उद्या मी?
काय आणता काय नो.
काय काय खाऊ वाटेल असं सांगा.
<laughs>
तुम्ही काय मटण मच्छी काय खात नाही सांगा.
नाही, मटण नाही खायत. उद्या मंगळवार नाही खायत, मंगळवार.
असू दे, जाता जाता काहीतरी.
मंगळवारचं नाही.
मी कोल्हापूरला जाणार आहे, येताना तुम्हाला घेऊन येईन.
कवा?
काय उद्या जाणार आहे.
उद्या सकाळी
सकाळी जरा माझे काम आहेत जिल्हा परिषद.
जाणार आहे का?
काळजी घ्या, तब्येत खराब झाली, बारीक झाली.
हां, <laughs> बारीक झालं. पोरगीला सांगा आल्यावर भेटायला मला, दुसरं काय नको.
सांगते सांगते. साडी देऊन तुम्हाला दिवाळीला साडी घेऊन येतो की, आणि तिला पर्स आणाय सांगतो तुम्हाला.
किती दिवस झालं बघून? नव होय नव, किती दिवस झालं बघून, 2 वर्ष होऊन गेलं. होय, गेलं का नाही? बारकं बाळ होतं तेव्हा बघितलं.
होय, झालं बारकं बाळ मोठं.
दादा दादांना पण.
तुम्ही बोलताय त्याच्यातच आम्हाला समाधान.
हा.
बरं नाही तर मला कसं तरी वाटतंय हो. वाईट वाटत, वाईट वाटत.
हा. आता सह्या करायला त्याने सांगितलं 22 ऑक्टोंबरला पैसे देतो.
हम्म हम्म.
बहीण म्हणली काय.